तूळ राशीचे दोन हजार पंचवीस वार्षिक राशी भविष्य. यांच्या आयुष्यात येणार खूप मोठ्या समस्या. हे राशी भविष्य दोन हजार पंचवीस वैदिक ज्योतिषावर आधारित आहे, जे की ग्रहांची दशा, स्थिती आणि गोचरचे विश्लेषण करण्यासाठी तयार केले गेले आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की यावर्षी आपले व्यावसायिक जीवन कसे राहील किंवा तुमच्या निजी जीवनात कशा प्रकारचे चढ उतार पाहायला मिळतील, तर तुम्ही आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला मिळेल. जर तुम्ही एक विद्यार्थी आहे तर शिक्षणाच्या क्षेत्रात कशा प्रकारचे परिणाम प्राप्त करण्याची अपेक्षा करू शकतात? आपले स्वास्थ्य या वर्षी कसे राहील? आर्थिक आणि वित्तीय लाभाचे योग केव्हा बनतील? काय तुम्ही संपत्ती किंवा वाहन खरेदी करण्यात सक्षम असाल? काय तुमचे यावर्षी विदेश यात्रेवर जाण्याचे योग बनतील? हे वार्षिक राशी भविष्य तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या जीवनाचे प्रत्येक कोडे सोडवण्यास मदत करेल. वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस तुमच्या मदतीसाठी बनवले गेले आहे. म्हणजे दिल्या गेलेल्या सल्ल्यांना लक्षात ठेवून तुम्ही आपले जीवनात सुख समृद्धी प्राप्त करू शकाल, आनंदाचा अनुभव करू शकतात आणि आव्हानांना सहज सामोरे जाऊ शकतात. हे राशी भविष्य तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती पाहून बनवले गेले आहे, म्हणजे तुम्ही आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी तयार राहाल. चला तर जाणून घेऊया राशीचक्रातील सहावी राशी तूळ. दोन हजार पंचवीस तूळ राशीतील जातकांना मार्चच्या महिन्यापासून शनी ग्रह शुभ फळ प्रदान करतील, कारण हे तुमच्या सहाव्या भावात उपस्थित असेल. शनीच्या या भावात होण्याच्या कारणाने तुम्हाला करिअर, आर्थिक आणि प्रेम जीवनात चांगले परिणाम मिळू शकतात. छाया ग्रह राहू आणि केतूची स्थिती तुम्हाला कार्यात चांगले यश प्रदान करेल. तुमच्या आर्थिक जीवनासाठी आपल्याला बृहस्पती ग्रहाची स्थिती पाहावी लागेल, जे की नऊ जून दोन हजार पंचवीस पासून नऊ जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अस्त राहतील, म्हणून तुम्हाला धन संबंधित बाबतीत समस्या येऊ शकतात. तसेच नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यात गुरु ग्रह वक्री होतील आणि अशात तुमच्या समोर एकानंतर एक खर्च येऊ शकतात आणि धन लाभ कमी राहण्याची शक्यता आहे. प्रेम जीवन आणि नातेसंबंधांविषयी बोलायचे झाले तर अठरा मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस वेळी शुक्र अस्त होईल. याच्या परिणामस्वरूप तुम्हाला प्रेम जीवनात अपयशाचा सामना करावा लागू शकतो. शुक्र देव तुमच्या राशीचा स्वामी आहे, जे की लग्न भावाचे प्रतिनिधित्व करते. आता याच्या अस्त अवस्थेत असण्याच्या कारणाने तुम्हाला स्वास्थ्य समस्या होऊ शकतात.
मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.